महाराष्ट्र काँग्रेसच्या बॉडीवरील 50 पदाधिकारी राजीनाम्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. अध्यक्ष nana patole गाराणी ऐकून घेत नसल्याचा आरोप करण्यात आला आहे आणि राज्य काँग्रेसमधील महत्त्वाचे पदाधिकारी nana patole यांच्याकडे राजीनामा सुपूर्द करणार असल्याची ही माहिती समोर आली आहे. तर आता ऐन निवडणुकांच्या तोंडावर आता काँग्रेसमध्ये मोठा भूकंप येण्याची शक्यता आहे, कारण अनेक जे पदाधिकारी आहेत ते आता राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. nana patole हे आपलं बोलणं ऐकून घेत नाहीत, त्यामुळे हे पदाधिकारी आता राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचंही समोर आलंय. बघितलं, काही दिवसापूर्वीच काँग्रेसमधून अशोक चव्हाण यांनी देखील राजीनामा दिला होता. त्यानंतर आता काँग्रेसमधील 50 पदाधिकारी देखील राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याचं समोर आलंय. nana पटोलेंमुळे आता काँग्रेसमध्ये नाराजी वाढते की काय असाच चित्र आता दिसायला लागलंय. nana patole हे आपलं ऐकून घेत नाहीत, त्यामुळे हे पदाधिकारी लवकरच nana patole यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द करण्याची शक्यता वर्तवली जाते. जर या 50 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला तर ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जाऊ शकतो. काँग्रेसला गळती लागल्याचं चित्र आता बघायला मिळू शकतं, कारण काँग्रेसमधील 50 पदाधिकारी हे आता राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. nana पटोलेंमुळे काँग्रेसमध्ये आता अंतर्गत नाराजी असल्याचं समोर येत आहे. याबाबत अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओमकार, काँग्रेसमध्ये खरं तर आता मोठ्या हालचाली घडायला सुरुवात झालेली आहे. काही दिवसांपूर्वी अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला, आता 50 पदाधिकारी देखील राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं कळतंय. काय अधिकची माहिती आहे?
काँग्रेसच्या कोटातील महत्वाची बातमी म्हणावी लागेल, कारण याआधी महत्वाचे नेते सोडून जात असल्याचं एक नरेटिव्ह होतं. अगदी अशोक चव्हाण गेल्यानंतर आणखी काही नेते जाणार, आमदार जाणार असं सगळं चाललेलं होतं. पण प्रदेशच्या बॉडीवरचे जे आता पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या फ्रंटल सेल्सचे ज्यांच्याकडे नियुक्त झाल्या होत्या, नेमणुका नव्याने काही करण्यात आल्या होत्या. पक्षात रिस्ट्रक्चरिंग सुरू असताना ही महत्वाची घडामोडी, निवडणुका पाईपलाईनमध्ये आहेत, केडर बेस जो आणखी पुढे विस्तारायचा आहे त्याच्या आधीच जवळपास 50 पदाधिकारी आहेत महत्वाचे प्रदेश बॉडीवरचे, ज्यांनी राजीनामा तयार केलेला आहे आणि ते लवकरच nana patole भेटून त्यांचा राजीनामा पूर्ण करणार आहेत. नाराजी व्यक्त करतात. पक्षात कोणतीही गोष्ट नियोजन पद्धतीने होत नाहीये आणि फेवरिझम सुरू असल्याचा आरोप त्यांचा आहे. त्यामुळे अर्थात nana पटोलेंना याच्यावरती विचारल्यानंतर त्यांनी असं विचारलं काउंटर की तुमच्याकडे राजीनामा आलाय का? पण मुद्दा हा आहे की नानांकडे जे राजीनामे अजून पोहोचलेले नाहीयेत. आज किंवा उद्या हे पदाधिकारी एकत्र ठरवून सगळे त्यांना भेटणार आहेत आणि त्यानंतर राजीनामा अप्रूव्ह होऊन पुन्हा त्यांच्या जागी नवीन नियुक्त होतील का, किंवा त्यांचं जे बंड आहे ते थंड केलं जातं काय, पाहणं महत्वाचं आहे.
धन्यवाद ओमकार, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आता येत्या काळात लवकरच कळेल काँग्रेसमधील हे पदाधिकारी राजीनामा देणार की त्यांची नाराजी दूर करण्यासाठी congress पक्षश्रेष्ठींकडून प्रयत्न केले जात आहेत.